हा दीडफुट्या नाऱ्या बेडक्यासारखा उड्या मारतो. बाळासाहेब ठाकरे यांची झंझावाती भाषणं आणि त्या भाषणात नारायण राणे यांची उडवली जाणारी खिल्ली. राणेंवर बोलताना बाळासाहेबांचा बांध फुटायचा. अगदी कमरेखालच्या विनोदापासून राणेंना ते ठाकरे भाषेतून झोडपून काढायचे. राणे आणि ठाकरे यांच्यातील हा राजकीय विस्तव आजही पाहायला मिळतो. बाळासाहेबांनंतर राणे आणि त्यांचे सुपुत्र uddhav thackeray यांना शिंगावर घेत असतात. मात्र कधी काळी हेच राणे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते. बाळासाहेबांचे जिगरी दोस्त, कडवे शिवसैनिक आणि विश्वासू नेते देखील. ठाकरेंनी अगदी कठोर शब्दात राणेंना झोडपून काढलं असलं तरी तेच राणे आजही बाळासाहेबांनाच आपला मसीहा मानतात, गॉडफादर मानतात. राजकीय विस्तव असूनही नारायण राणे बाळासाहेब ठाकरे यांचे संबंध नेमके कसे होते? बाळासाहेब आणि कडवट शिवसैनिक असणाऱ्या राणेंमध्ये मिठाचा खडा नेमका कसा पडला? आणि आजही राणे एवढं सगळं होऊनही बाळासाहेबांनाच गॉडफादर का मानतात, त्याचीच ही कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Narayan Rane यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली ती शिवसेनेतून. अवघं सोळा वर्ष असताना राणे शिवसेनेचे सदस्य म्हणजे शिवसैनिक झाले. त्यांच्या डोळ्यासमोर balasaheb thackeray यांचं मोठं गारूड होतं. ते बाळासाहेबांच्या प्रभावानं इतकं भारावून गेले होते की ते पुढे एक कडवट शिवसैनिक बनले. आक्रमक स्वभाव ही त्यांची सुरुवातीपासूनच पॉलिटिकल आयडेंटिटी होती. त्याचाच फायदा शिवसेनेलाही झाला. राणेंना चेंबूरचं शाखा प्रमुख पद मिळालं आणि त्यानंतर त्यांना कधीच मागे वळून पाहिलं नाही. राणे मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्यानंतर पक्षात संधीचे दार त्यांच्यासाठी उघडत गेले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात नगरसेवक असताना राणे बेस्टचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत राणे निवडून आले व प्रथमच महाराष्ट्र विधानसभेत पोहोचले. त्यानंतर सलग तीन वेळा ते विधानसभेवर निवडून गेले. मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप युती सरकारमध्ये राणे महसूल मंत्री झाले. शिवसेनेच्या अगदी महत्वाच्या निर्णयापासून ते अगदी बाळासाहेबांचे विश्वासू शिलेदार म्हणून नारायण राणे यांची ओळख होती. छगन भुजबळ हे पक्षातून गेल्यापासून तर शिवसेनेत राणे पर्व अस्तित्वात आलं होतं. याच भरोशाच्या जीवावर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये balasaheb thackeray यांनी मनोहर जोशी यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेतला आणि राणेंकडे मुख्यमंत्री पदाची धुरा दिली. साधारण सात महिने राणे मुख्यमंत्री होते. मात्र नंतर झालेल्या निवडणुकीनंतर धक्कादायकरित्या युतीच्या हातून सत्ता निसटली आणि इथेच राणे आणि balasaheb thackeray यांच्यात ठिणगी पडली. खरं तर अनेक राजकीय विश्लेषक असं मानतात की शिवसेनेत तेव्हा दोन गट होते. पहिल्या गटात narayan rane, raj thackeray होते, तर दुसऱ्या गटात uddhav thackeray आणि अनिल देसाई होते. अर्थात राणे मुख्यमंत्री झालेले उद्धव ठाकरेंना फारसं काही पचलं नव्हतं. त्यात विधानसभा बरखास्त केल्यानंतर झालेल्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी परस्पर उमेदवार बदलल्यानं शिवसेनेच्या आमदारांचा आकडा हा कमी झाला होता आणि अगदी कमी मतांनी त्यांना विरोधात बसावं लागलं होतं. याला सर्वस्वी उद्धव ठाकरे जबाबदार असल्याचा आरोप राणे अनेकदा करत आले. यानंतर मात्र दोघांच्यातील संबंध आणखीनच बिघडत गेले आणि अखेर राणेंनी दहा आमदारांना फोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
तीन जुलै दोन हजार पाच रोजी राणे काँग्रेसमध्ये गेल्यानं बाळासाहेब प्रचंड अस्वस्थ झाले होते. यानंतर मात्र राणे आणि ठाकरे यांच्यातील राजकीय संघर्षानं चढत्या भाजणीचा काळ पाहिला. दोन हजार पाच साली शिवसेना सोडल्यानंतर ते काँग्रेसतर्फे मालवण या मतदारसंघातून विजयी झाले, महसूल मंत्री राहिले. मात्र दोन हजार आठ ला पक्षविरोधी टिप्पणी केल्यामुळे त्यांचं काँग्रेसमधून निलंबन झालं. दोन हजार चौदाला लोकसभेला पुत्र nilesh rane तर विधानसभेला वैभव नायकांकडून कणकवलीतून स्वतः नारायण राणेंचा पराभव झाला. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीतही राणेंचा पराभव झाला. दुसऱ्या बाजूला शिवसेनेत uddhav thackeray जोरदार ग्रीप घेत होते. नारायण राणे यांच्यावर अगदी उघडपणे तोंडसुख घेत होते. महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर नारायण राणे यांच्यावर अटकेची कारवाई देखील करण्यात आली होती. थोडक्यात नारायण राणे आणि त्यांच्या पुत्रांचा डाऊनफॉल सुरू झाला होता. मात्र नितीन गडकरी यांच्या माध्यमातून नारायण राणे भाजपात गेल्यावर पुन्हा एकदा त्यांची गाडी योग्य ट्रॅकला लागली. नारायण राणे कॅबिनेट मंत्री होते. nilesh rane आणि nitesh rane सध्या आमदार झाले. nitesh rane यांना कॅबिनेट मंत्रीपद आणि आता सिंधुदुर्गचं पालकमंत्रीपद देखील मिळालं. तर दुसरीकडे मात्र बाळासाहेब गेल्यापासूनच uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं पतन झालं, जे आजही थांबायचं नाव घेत नाहीये. सध्या नारायण राणे आणि त्यांच्या सुपुत्रांची जोडी ही उद्धव ठाकरे यांच्या विरोधात अक्षरशः आग ओकत असते. मात्र दुसऱ्या बाजूला तेच नारायण राणे बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतच्या आपल्या हळव्या भावना देखील व्यक्त करताना दिसतात. साहेबांच्या पार्थिवाचं दर्शन हे माझ्या नशिबात असू नये ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी खंत आहे. आजही मला विचारलं की या जगातील माझी सर्वात प्रिय व्यक्ती कोण आहे, तर मी बेधडकपणे balasaheb thackeray हेच नाव घेईन. ते माझ्यासाठी माझं जग होते आणि आजही राहतील. थोडक्यात राणे आणि शिवसेना यांच्या पायवाटा वेगवेगळ्या जरी झाल्या असल्या तरी आजही राणे बाळासाहेबांनाच आपले गॉडफादर मानतात हे विसरून आपल्याला चालणार नाही. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.